गुहागरचा मेळावा झाला, तो करूनच उद्धव साहेब या मेळाव्याला आलेले आहेत. आज या ठिकाणी मी ते जाहीर करतोय, जरी भास्कररावांनी जाहीर केलं असलं तरी सुद्धा मागच्या लोकसभेला माझे प्रतिस्पर्धी सुनील तटकरे होते, पण माझी लढत गुहागरमध्ये तटकरेंबरोबर नव्हती. माझी लढत गुहागरमध्ये भास्करराव जाधवांच्या बरोबर होती. होती ना? ही लढत भास्करराव जाधव विरुद्ध आनंद गीते अशी होती. आणि म्हणून मग ही दोन वाघांची टक्कर असल्यामुळे मी काटावर पुढे सरकलो. पण आता आम्ही दोघे एका व्यासपीठावर आहोत. तटकरे औषधालाही गुहागरमध्ये शिल्लक नाही आहेत का भास्करराव, सांगा. आणि म्हणून आता इथं जाहीर करतोय, त्यांच्या उपस्थितीत उद्धव साहेबांना शब्द देतोय की या लोकसभेला, या रायगड लोकसभा मतदारसंघात.